उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते AjitPawar यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी Baramati येथे झालेल्या दुर्दैवी विमान अपघातात AjitPawar यांचे निधन झाले. आज एकोणतीस जानेवारी रोजी त्यांना अंतिम निरोप देण्यात आला. या दुःखदायक घटनेनंतर राज्यभरात शोकसभा, श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. amravati शहरातही राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयात शोकसभा पार पडली.
अठ्ठावीस जानेवारी रोजी Baramati येथे झालेल्या विमान अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही बातमी समजताच संपूर्ण राज्यात शोककळा पसरली. राजकीय क्षेत्रासह सामाजिक, शैक्षणिक व सहकार क्षेत्रातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. एकोणतीस जानेवारी रोजी AjitPawar यांना शासकीय इतमामात अंतिम निरोप देण्यात आला. हजारो नागरिक, कार्यकर्ते आणि नेत्यांनी त्यांच्या पार्थिवावर अंत्यदर्शन घेत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. amravati शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयात शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या शोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी AjitPawar यांच्या राजकीय वाटचालीचा आढावा घेत त्यांच्या कार्याचा उल्लेख करण्यात आला. अनेक कार्यकर्त्यांनी अश्रूंनी डोळे भरून अखेरचा निरोप दिला. amravati शहरानेही अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय नेते व उप उप लाडके उपमुख्यमंत्री, अ, कार्यकर्त्यांचे प्रेरणास्थान आदरणीय दादा आज आपल्यातून अचानक निघून गेले. त्यां त्यांना मी आज माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे व प्रभाग क्रमांक दोनच्या समस्त नागरिकातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
काल अचानक सकाळी नऊ वाजताची अतिशय दुःखद अशी बातमी काल कानावर आली आणि मन सुन्न झालं. आमचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार या महाराष्ट्राचे दादा आपल्यातून निघून गेले. अतिशय दुःखदपूर्ण अशी बातमी आपल्याला आम्हाला कळली. आम्हा राष्ट्रवादीचे संपूर्ण संपूर्ण परिवार हा अतिशय शोकसागरात बुडाला. खरं म्हणजे दादा या महाराष्ट्राचे दादा होते, सर्वार्थानं दादा होते, प्रत्येक क्षेत्रात दादा होते. आम-, आम्हाला राष्ट्रवादीला पोरके करून गेले. खरं म्हणजे दादाची अशी एक्झिट हे अनाकलनीय, अविश्वसनीय अशी होती. आमचे दादा आम्हाला कुटुंबाप्रमाणे होतवायचे. आदरणीय खोडके साहेबांच्या माध्यमातून आमचा जो त्यांच्याशी संबंध आला तो अतिशय कुटुंबाचा, जिव्हाळ्याचा असा आला आणि त्यांनी जी शिस्त आम्हाला घालून दिली ती शिस्त यापुढेही पक्षात अशीच राहील अशी या शोक संवेदनाच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं ग्वाही देतो.
AjitPawar यांच्या जाण्याने महाराष्ट्राने एक अनुभवी, कणखर आणि लोकाभिमुख नेता गमावला आहे. त्यांच्या आठवणी आणि कार्य कायम स्मरणात राहतील. amravati झालेल्या या शोकसभेतूनही आज भाव व्यक्त करण्यात आला.